दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे हे गाव मंगळवेढा, मोहोळ, इंडी आणि दक्षिण सोलापूर या चार तालुक्याला जोडणारे योग्य ठिकाण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायाला या बाजारामुळे बळ मिळणार आहे. जनावर बाजारांच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी पशुधन वाढवून आपल्या उत्पन्नात आघाडी घेण्याचं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं आहे.
आजचा पहिला जरी दिवस असला तर या ठिकाणी झालेली उधाण जवळपास 17 ते 18 लाखाची आज पहिला दिवस असताना सुद्धा या जनावरांची उलाढाल झालेली आहे. पहिल्या दिवशी सुद्धा एवढा मोठा उलाढाल झालेली आणि ह्याच्यामुळं ग्रामपंचायतला मिळालेलं उत्पन्न आणि जनावराला मिळालेली बाजारपेठ हे काय सगळं समीकरण केलं तर या परिसराचं एक निमित्त होतं, हे चित्र बदलायला. शेतीपूरक व्यवसाय आहे. मला आपल्याला नम्रपणाने विनंती करायची आहे की जनावर कमी झालेले आहेत, गोधन कमी झालेलं आहे. सर्व जनावर, दुभती जनावरं असतील, शेळ्या मेंढ्या असतील किंवा आपली पोल्ट्री व्यवसाय सुद्धा असेल, शेतीपूरक व्यवसाय हा अत्यंत उत्तम आहे. आणि मला असं वाटतं की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र मोठं आहे आणि ऊसाचे पैसे वर्ष दीड वर्षांना हातात येतात आणि मधल्या काळामध्ये आपल्याला प्रपंच चालवायचा आहे. घरामधले रोजचा भाजीपाला, मीठ, मिरचू सगळ्याच गोष्टी या ठिकाणी आणायच्या आहेत. मुलांच्या शाळेची फी आहे, दवाखान्याचे काही खर्च असतात, ह्या सगळ्या खर्चासाठी हा पूरक व्यवसाय अत्यंत उपयुक्त आहे. आणि याचबरोबर मला असं म्हणायचं आहे की म्हशीसुद्धा आम्हाला ऊसाच्या शेतात असेल किंवा त्या म्हशी सांभाळण्यासाठी लागणारं गवत असेल, हे गवतसुद्धा आम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. हे गवत वाया जाणार नाही आणि ह्याच्यातून आपली जनावरांचं संगोपन सुद्धा चांगलं होऊ शकतं.
या जनावर बाजार शुभारंभ प्रसंगी सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, हनुमंत कुलकर्णी, हनुमंत पुजारी, महादेव बहिरगोड, अरविंद कावेरी, हनुमान पुजारी, नागनाथ पाटील, सिद्धगौडा चिक्कलकी, अशोक बोरगी, राजकुमार पाटील, बाबासाहेब पाटील, ग्रामविकास अधिकारी MG Gadekar यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना ग्रामपंचायतीकडून योग्य त्या सवलती उपलब्ध करून द्याव्यात, असेही आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी सांगितलं आहे.